नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. महाकुंभ मेळाव्याला येणाऱ्या नागा साधूंचा काय इतिहास आहे, जाणून घेऊया याची सविस्तर माहिती. हिमालयातून महाकुंभ मेळाव्यात येणाऱ्या नागा साधूंचा काय इतिहास आहे त्याच्याबाबत शंकराचार्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊ. प्रयागराज महाकुंभ मेळावा दोन हजार पंचवीस दोन दिवसावर येऊन ठेपला असताना नागासाधूंची देशभरात चर्चा होत आहे. या नागासाधूंना परकीयाविरुद्ध लढाईत भाग घेतल्याचं बोललं जातं. या गूढ वाटणाऱ्या नागासाधूंविषयी जाणून घेऊ. महाकुंभ दोन हजार पंचवीस हा Uttar Pradesh मधील प्रयागराजमध्ये मकर संक्रांतीच्या दिवसापासून म्हणजेच तेरा जानेवारीपासून सुरू होत आहे. जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा असलेला महाकुंभमेळा हा पंधरा किलोमीटरच्या परिघात सुमारे पंचेचाळीस दिवस चालणार आहे. या महाकुंभ मेळाव्यात येणारा Naga sadhu कोण असतात, त्यांना धर्मरक्षक का म्हटलं जातं, याबाबत शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद म्हणाले, नागा हा शब्द नाग नागपासून आला आहे. नाग म्हणजे पर्वत, जे हलत नाही, ते एकाच ठिकाणी राहतात, त्याला नाग म्हणतात. हे Naga sadhu बलवान आणि शक्तीचे प्रतीक आहेत. जो कधीही हालचाल करत नाही. नागा म्हणजे कधीही डगमगत नाही. अशा विचारसरणीच्या साधूंना नागा Naga sadhu म्हटलं जातं. Naga sadhu कोण असतात? Naga sadhu नग्न का राहतात? जेव्हा माणूस संन्यास घेतो तेव्हा तो सर्व काही गोष्टीचा त्याग करतो. त्यामुळे तो पूर्णपणे नग्न होऊन उत्तरेकडे हिमालयाकडे निघतो. यावेळी गुरु त्याला थांबवून कमरेला वस्त्र देतात. ज्ञानप्राप्ती, ध्यान करण्यासाठी आज्ञा देतात. गुरु थांबवीत असल्याचं संन्यासाला संन्यासी थांबतात, अन्यथा त्यांना संन्यास घेण्यासाठी पूर्णपणे नग्न होऊन हिमालयात जायचे असते. जे भिक्षू कपड्यांशिवाय राहतात त्यांना नाग म्हणतात. त्यांना दिगंबर असेही म्हणतात. सनातन धर्मात Naga sadhu हे संपूर्ण जीवनात देवाच्या भक्तीत मग्न राहतात. ते कधीही कपडे घालत नाहीत. नागांचा काय इतिहास आहे? प्राचीन काळात अनेक आक्रमणकर्त्यांना भारतावर हल्ले त्यांच्या पसरवण्यासाठी जनतेवर अत्याचार केले. त्या आक्रमकांना रोखण्यासाठी Naga sadhu पुढे आले. त्यांना परकीय विरोधात अनेक लढाई लढल्या आहेत. नागांनी त्यांच्या धर्माचे रक्षण करण्यासाठी आपले पा प्राणही अर्पण केले. यामुळे सामान्य लोकांमध्ये त्यांचे महत्त्व आणि आदर आणखीन वाढला. त्यांना शूर पुरुष, धर्मरक्षक आणि धर्मवीर म्हणून ओळखले जाते. शास्त्राबरोबर शस्त्राची आहे पर परंपरा. Naga साधूंनी धर्म आणि समाजासाठी अनेक लढाया लढल्या आहेत. Naga sadhu हे जगद्गुरू आदी शंकराचार्यांनी स्थापन केलेल्या आखाड्याच्या काळापासून शस्त्रे वापरण्यात तरबेज आहेत. प्राचीन काळी Naga sadhu त्रिशूळ, भाला, तलवार, कुऱ्हाड आणि खुरकी वापरत असत. आदी गुरु शंकराचार्यांनी स्थापन केलेल्या दशनामी संन्यासी परंपरेतील नागा संन्यासी आखाड्यामध्ये शस्त्राची पूजा करण्यासाठी परंपरा आहे. गेल्या अडीच वर्षापासून दशनामी संन्यासी परंपरेतील नागा संन्यासी ही परंपरा पाळत आले आहेत. ते आखाड्यामध्ये शस्त्राची पूजा करतात. आदिगुरु शंकराचार्यांनी राष्ट्राचे रक्षण करण्यासाठी शस्त्रे आणि शस्त्रांची परंपरा स्थापित केली होती. हा होता नागासाधूंचा इतिहास. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.